Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर काल तुम्ही बघला असाल का आम्ही एकविरीला वस्ती केली होती एक दिवस. तो पण आम्हाला रूम महागात पडला, बिलकुल चांगला रूम नाही गाईस, बट ठीक आहे, आम्ही एक दिवसासाठी स्टे केला, चांगला होता. तर आता आम्ही चाललो वरती दर्शनाला, तर तुम्हाला पण नेते मी. तर बघा आणि व्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, लय मजा पण येईल. आणि लोक अजून रेडीच होतात बघा. सुहानला बघा कसा पावडर चोलताय बिचारा. मावशी बघा आमची नटले मस्त. मामाला बघा एक एक करून येतं ना बाहेर.
घेऊन गाडी चल मग आपण जाऊ, चल ये.
आता आम्ही जाऊ आणि लोक पाठवून अर्धे अर्धे रस्त्यात गाडीशी येतील आणि आम्ही पायथ्यापासून वरती चाललो. तर तुम्हाला पण नेतं. तर चला guys, भेटू पुढं. ऊन लागते पक्का. तर आता आलो पायथ्याशी, इकडं पाय पडून जाऊ वरती. मावशी दाखवते गजरा लावलाय माझ्या. आणि मावशी बघा आमची किती सुंदर दिसते, गजरा विजरा लावलाय. आता मी पाय पडायला जाऊ आतमध्ये आणि मग वरती जाऊ. तुम्ही बघला असाल रातचे पण आलतो आम्ही पाय पडायला, आता पण आलो. तर इकडून पाय पडून वरती जाऊ. ते लोक बघा कसे बाहेर थांबतात. तर मी तुम्हाला दर्शन देतो, तुम्ही फोनमधनं दर्शन करा. मधनंच घुसलो. गर्दी जास्त नाही. पप्पा पण आला बघा guys, माझा पप्पा बघते बघा सर आले. आता अर्धे रस्त्यानं आलो आणि इथं आधी आणि छोटी दिसली बघा guys, गाढव.
आणि तू पण तिथं दिसली बघ वरती ती बघ.
तुम्ही दोघं होते.
वरती कौरान ते तू तर ते सगळं आहे. गाढव बोलतात गाढव.
दमलो आत्ताशीच वरती जाता आता काम फुटणार आहे. पण तिथं पोहोचून सगळी दम बिम सगळा काहीच नाही लागत, सुकून भेटत. तर तुम्हाला दाखवीन, मजा येईल. ऑलवेज.
Pranali Queen दिसताना इथे.
हा तूच असतो.
Pranali Queen इथे दिसताना
मावशी पण चालत आली आणि बाकीची सगळी एवढी आलशीन का गाडी शेतात. आता आम्ही आलो अर्ध्या रस्त्यान, तिकडून आईस आली गाडीशी, गाडी घेऊन आली ती लोक. आणि इथं आम्ही पण आता जस्ट पोचलो आणि एवढी झोप आली, एवढं दम लागला ना मरणच. आणि प्रियंका आणि चकुली खालशी आता आणि दोघीच अजून टाइम लागतो यायला. आम्ही केवशी थांबलेलो. त्याला बघा छपरी आधी. आता जरा वेळ बसलेलो, आता निघू वरती जायला. आणि प्रियंका
राहुलच घेऊन दे.
तर फायनली पोचलो, वटी विटी घेतली आम्ही आणि आत्ता बरा वाटते जरा वरती येऊन, एकदम मस्त. तोंडांके गेलं बघा, सिनेमॅटिकमध्ये व्हिडिओ ब्लर होतोय. आता जाऊ, दर्शन घेऊ आणि गर्दी पण नाही तर मस्त दर्शन होईल असं वाटतंय. तर जाऊ पुढं आणि बघू कसं काय, दाखवेन तुम्हाला पण, तुम्हाला पण दर्शन देईल. तर ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. तर चला पुढं. तर बिलकुल पण गर्दी नाही, आम्हाला एकदम सुटसुटीत बाबा एकदम याच्यानं आलो आम्ही, कोणच नाही. आणि ही वटी घेतले, जाऊ, तुम्हाला पण दर्शन देईल. जर कोण नसेल तर तिकडं गाडी वगैरे त्यांचे असतात, ते नसलं तर तुम्हाला पण देऊ शकतो, तर सांगता येत नाही. मामाला बघ, मामाचं हिरो बनून आले गाईस. आता आलो फायनली. आज जास्त गर्दी पण नव्हती, पण सांगता येत नाही व्हिडिओ काढून देतात का नाही. तर बघा, इथूनच बघतो सगळे, मम्मी वगैरे असं सगळे पाटे. VIP दर्शन भेटलं माझं. मामाला हँडसम दिसतं.
स्वप्नात येऊन चांद बोलतोय, पडतोय तुझी सावली वाऱ्या पाण्याला तुझे.
तर गाईज, झाला तर दर्शन आणि मस्त दर्शन भेटलं, बट व्हिडिओ काढायला नाही भेटली कारण की तिथं अलाउड नव्हतं म्हणून. एवढं काही नाही, दर्शन चांगलं भेटलं म्हणून व्हिडिओचं काही एवढा पडला नाही मला. तर बघा माहिती, आता आम्ही चाललो खाली आणि बघू. टिकला तो डायरेक्ट असं डायरेक्ट लागला नाही म्हणून. तर भेटू खाली. त्यांच्या लेणी बघायला आलो. तर बघा, बाहेरूनच कसलं भारी वाटतंय. मम्मी बाबा, किती मोठ्या आतमध्ये बघू गाईस. आणि आम्ही एवढीच जण आलो, बाकीचे सगळे जेवण बनवायचं होतं म्हणून गेले. बघा, मी तर फर्स्ट टाइम बघितलं, एकदम फर्स्ट टाइम. शायद आलो असेल बारकेपणी.
माझं गॅजेट वाटतंय का आता समोरचं?
ही बोलतो डोरेमॉनचं गॅजेट वाटतं. कुछ भी नाही छोटी बोलायचं म्हणून मेंटल. हेलिकॉप्टर. बुद्धांची लेणी गाईस बघा, कसलं भारी. वरती बघा guys. कसं बनवलं असेल ना यार, खतरनाक. मी तर बघून शॉक आहे एकदम. मस्त वाटतं. थोडा जॅपनीज वाईब येते.
तू बघा किती क्यूट आहे, मामाशी बोलते. जॅपनीज वाटते. मामाला बघा हिरो. मामा पोज मध्ये आहे, बट माझा कोणी फोटो काढला मग. <laughs> किती मस्त वाटते, जवळशी दाखवते. चला guys. पप्पाला पूर्ण माहिती माहिती आहे.
तेव्हाची लेणी आहे.
काय पप्पा?
ही लेणी म्हटलं पहिल्या शताब्दीमधले, म्हणजे आपला कसा 2025 चालू आहे, तेव्हा 100 वर्ष, 200 असं चालू होतं, त्याला बोलतात पहिली शताब्दी.
हा. हा. हा, ऐकलंय. आमचा पप्पा पूर्ण ग्रॅज्युएशन आहे, कम्प्लीट आहे आमच्या पप्पाची. फॉरेनर आहे, तुम्हाला दाखवतो ते. मामा तिला बघून थोडा समजू शकता आणि मावशी तर बघा मामाला कसली क्यूट दिसत बघा. हा मग नाही देते काय म्हणून बघता.
मामाचे रिॲक्शन बघा.
आणि मामाचं रिॲक्शन बघा guys. तिला बघतोय पण चष्मा घातलाय तो दिसत नाही तेवढा काही.
चला.
चलो अभी हम ऊपर जा रहे गाइस. वरती पण आहे वाटतं, तर वरती चाललं बघू. मामा तर तिच्याच नांदी लागेल. मामा बोलतो कसली भारी बोलतो दिसायला. मावशी तर मारायला लागेल तुला. घाल पट. तिचं नोज असं प्रिन्सेस सारखा असा लांब आहे. मी तिला अख्खी परखली नुरखली. हा मावशी बोलते काय तिचं? कोंबडा कोंबडा एक कोंबडा.
मला भेटलं तू घरी गेले असेल.
<laughs> कोणतं तरी नवस घेऊन आली ती वाटत. गर्दी आहे गाईस आता, रास गर्दी आहे, रास रास गर्दी आहे. नशीब आम्हाला दर्शन चांगलं भेटलं, बट व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, नाही तर तुम्हाला पण मस्त दर्शन दिलं असतं मी. But it's okay, next time पक्का. तर चाललो आता खाली, नाही तर वरती I think आहे जायला असं बोलतात, तर वरती जाऊ. तर वरती चाललो. किती आतमध्ये बाबा, काय कालोखे सगळा अंधेरा गाईस, काहीच दिसत नाही काहीच. बघा आपल्याला वरतून बघायला भेटेल, तर मी तुम्हाला वरती दाखवेन. पायऱ्या बघा कसलं डेंजर आहे डेंजर आहे. आणि मी हिल्स वालो. जाऊ वरती, बघू काय पाय ते.
पण गेट बंद आहेत वाटतं ते. असं वाटतं जेल होता. हे बघा. हे काय अशी बोलता? यो काय पप्पा? जेल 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 होत. त्याला बघून तर जेलच वाटत. वरण व्ह्यू बघा गाईस. गाईस, तर आता बसलो नाश्ता करायला आणि नाश्त्याला आहे चिकन. तर आता नाश्ता करू आणि मग नंतरचं काय प्लॅन नाही, डायरेक्ट घरीच जायचं आहे ते. लगेच जेवून घरी जाऊ. मामा पण बसला बघा, लिंबू दिला मामा. नी लोक बघा आताच आली जस्ट.
आमची चिवताई सबसे बेस्ट है.
जेवायला आणलं त्यांनी मटण घेऊन आली. तर आता आई मटण पण बनवा.
आमचा पगार आने वाला है.
यांचं काय चालू असतंय?
हमारा पगार आने वाला है.
शिवताईचा पगार येणार आहे गाईस, म्हणून पप्पा खुश आहे. बघा दोघं पण गाईस सेम आहे ना, सेम भांडतच असतात. गाईस, आता बसलो जेवायला आणि मटण बनवलं आईने जेवायला. आई बघा आमची, मटण असल्यावर पक्की जेवतोय, भाजी असल्यावर कमी जेवतोय. सगळे बसले जेवायला. मावशीचा उपवास आहे म्हणून खिचडी खात होती मावशी. तर जेवू आणि मग थोड्या वेळात निघू घरी जायला. तर मावशी भेटू जेवल्यावर. तर गुड मॉर्निंग गाईस, मी परत झोपलेलो जेवल्यानंतर. दोन तास नाही, सॉरी, अर्धा अर्धा तास काहीतरी झोपलेलो आणि आता मम्मीने उठवली का चल म्हणून मम्मीच्या पाठी चाललो. तर चिक्की वगैरे सगळं काय ना काय घेतात ती लोक, तर त्यांच्या पाठी चाललो आहे. आता जाऊ आणि तवसर मामाचं रूममधनं बॅगी वगैरे सगळं गाडीने टाकते. तर आम्ही चाललो पुढं. तर चला, ऊन किती आहे, एकदम ऊन डोल्यावाला एकदम गाईस बघा. आणि मी मेंटल दिसते कारण की झोपून उठलो ना गाईस. माझं चेंजेस सांगते मी काय काय दिसतंय. नाक फुगलेलं दिसतंय, आवाज चेंज होतोय आणि डोलं आणि केस तर मेंटलच आहे माझी. तर आता चाललो, तर तुम्हाला पण नेतंय. तर चला, तर बघा लोक, भेटू पुढं. गाईस, तर आता आम्ही घ्यायला आलतो चिक्की वगैरे आणि घेतल्यान बघा, सगळ्या वेगवेगळ्या घेतल्या. आणि मावशीने पण मला खाऊ घेतलाय हा वगैरे. आणि मम्मीकडची ओरिओची नवीन एक ही आले.
ते घेतलं एक. मावशी माझं लय लाड करते गाईस, म्हणून मावशीने मला घेतलं.
ते काय आहे?
आणि हिला कोणी विचारलंच नाही, मी मगाशीला चिडवते. बघा.
ही पण घेतले, ही पण घेतले.
ती आता मी खात पण नाही. आणि तिथं सोहन गोला खाते गाईस आणि मामा तिकडं कामच चालू आहे मामाच्या फोनमध्ये. मागं मागं फिरते गाईस. आता मस्क लावायला मी वफल चिप्स घेतले ना, ही तिला आवडते, मी नाही देणार. आमचं डिस्कशन चाललं अजून काय घ्यायचं, टेस्टिंग चालू आहे. आणि राजमामाने सगळं टेस्ट केलंय गाईस, खायचं होतं म्हणून काका केलं सगळं. गाईस बघा मरणाचा खायला घेतलाय सगळ्या वी चिक्क्या विक्क्या गाईस, म्हणजे एक एक टीन 2-2 हजाराच्या वरती बिल. एक एक चिक्के म्हणजे एक एक त्याच्या हातान पिशे ना त्यांचं. मला तर एकदम ऑनेस्टली सांगते, एकदम ऑनेस्टली मला चिक्क्या वगैरे काहीच आवडत नाही. मला फक्त चटर पटर चिंच विंच.
आता पण त्याच घेतलाय.
आणि बघा मरणाची शॉपिंग केले नुसता खायला. पण मी मला सगळ्यात जास्त काय आवडतं गाईस, वफल्स आवडतं बघा.
वॉफल नाही, चॉको चिप्स.
वफल्स
वॉफल्स माहिती का बोलतात त्याला, वाल्याला बोलतात
बघा गाईस काय, आणि तुम्हीच सांगा. आले वाटते.
त्याला.
आता जाऊ आम्ही घरी.
वॉफल्स नाही पण पागल.
वाच ना मग काय आहे. आता चाललो गाईस, इथंच रूम होता, इथून आता
वेफर्स बोलतात त्याला. व्हेज होती.
हा व्हेज, त्याच्यात काही चिकन व्हेज म्हणजे व्हेजच आहेत, नॉनव्हेज सोडे त्याच्या.
अरे ये
असं त्याला हे घ्यायचंय
आता चाललो, इथं रूम घेतलेला आहे आम्ही, पण रूम काय एवढं खास नाही, खरंच सांगते गाईस.
चिकनचा रस मिठाई ती. मी पण घेतलं काही.
म्हणतो ना इथलं रूम जास्त पडतं.
तिथून घेतो तू ना आपण, पण तिथून बुक झालं.
तिकडे घेतो तो, पण तिकडे बुक झालं गाईस, म्हणून इथं घ्यायला लागला.
तिथं फार्म हाऊस पण आहे.
आता चाललो शॉपिंग करतो. आता आम्ही तिकडून निघून आलो वडाला लेकला, म्हणजे एकविरावरनं चकुली वगैरे सगळं सोडून खांदेश्वर स्टेशनला आता आलो आम्ही वडाला लेकला टाइमपास करायला, कारण की आम्ही जेवायला बाहेर जाणार आहोत. तर तशी 7, 7:30च वाजलं, तर कुठेतरी टाइमपास करायचाच होता म्हणून इथं आलो टाइमपास करायला. तर बघा सगळी खायला बसले आणि इथं राजमामा एवढा विचित्र आहे ना गाईस, एवढा विचित्र आहे. सांगू सांगू
सांग सांग ये मामा बोल,
लाज पण नाही वाटत वर्षाला पादला गाईस इथे येऊन, माहिती किती घाणेरडा असेल. आणि असं असं जोरान पादला बी नाही, डुसक्या बिसक्या सोडत
ये मामा.
घाणेरडा मामा.
मामा साहेब
आणि आता बघा फोटो फोटो काढायचं तर फोटो काढणारच नाही. लागला गाडी बघू शकता तुम्ही.
आमची इज्जत घालवायची घेतली गाईस मामाने हेल्मेट घातले. गाईस, आता आलो आम्ही 3Dला. 3Dचं बघा, डायरेक्ट सगळं चेंजेस केलंय. आणि सुवानला बघा, आणल्यावर खात ना आणि आता शायनिंग मारतोय. आणि लोक व्हेज खाणार आहेत म्हणून व्हेज काय खायचं ते डिसाईड करतात आणि आम्ही सगळे नॉन व्हेज वाले आहोत. कॉपीराइट गाणी लावलाय बघ, सगळे खातो. इसको देखो, ये तो बहुत बदतमीज लड़का, बदतमीज लड़का है. आणि कार सुकेला आणि हिला आम्ही खांद्यावरनं उचलून आणलं गाईस दोघांना. आणि 3Dचा आकार रंगरूप चेंज केला आहे. तर गाईस, फायनली आम्ही घरी आलो. तर आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा आजचा ब्लॉग कसा होता. आणि याचं बघा काय चालू आलेल्या गाईस, सगळ्या गाड्या काढल्या आणि खेळायला सगळ्या गाड्या. आणि मला पक्की झोप आले तर मी झोपायला चाललो. तुम्ही पण झोपा. Good night, sweet dreams, take care. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये सांगा. याच्यापेक्षा गुड नाईट बाबू, गुड नाईट बोल.
Good night.
Bye bye.
Bye.